नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललोय माझ्या मनाजवळच्या ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे बाळूमामा देवालय, आदमापूर. जाता जाताच आम्हाला या मेंढ्यांचं दर्शन झालं. तर मित्रांनो, हा माझा पहिला व्लॉग आहे. पण असं म्हणतो की चांगल्या कामाची सुरुवात देवापासून करावी, तर हा माझा पहिला व्लॉग बाळूमामांच्या व्लॉगपासून. तर मी आणि अनुज इथं थांबलेलो आहे, कारण आम्हाला जाता जाताच कळलं की माझा भाऊ इथं थांबला आहे, म्हणून आम्ही त्याला पण घेऊन चाललो. आणि मग जेव्हा तो क्षण येतो तेव्हा सगळं व्यवस्थित जमतं. बाळूमामाचं नाव घेताच सगळं सोपं होतं. आदमापूर जवळ पोचलोच की एक वेगळीच ऊर्जा जाणवते. इथली हवा सुद्धा श्रद्धेने भरलेली वाटते. इथल्या प्रत्येक मातीच्या कणात जय बाळूमामाचा नाद आहे. आणि अखेर आम्ही आलो. हे ठिकाण म्हणजे फक्त मंदिर नाही, हे म्हणजे श्रद्धेचं घर आणि मनाची शांतता मिळवायचं ठिकाण. आम्ही आल्याला लगेच लाईनीला लागलो, म्हणजे कसं लगेच दर्शन होऊन जावं. तर दर्शन आम्ही केलेलं आहे, तर तुम्ही याचे सिनेमॅटिक पुढं पाहू शकता.